8 मार्च 2022 रोजी हरदयाल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था PULGAON येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला प्रशिक्षणार्थी यांच्याकरिता भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे प्राचार्य DL Gaydhani उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून नाचणगाव येथील सरपंच ॲडव्होकेट निलिमा अनुप राऊत उपस्थित होत्या. प्रमुख वक्ता म्हणून लता डोंगरे उपस्थित होत्या. त्यांनी सृष्टीच्या सृजनात्मकतेमध्ये महिलांचे योगदान या विषयावर विस्तृत मार्गदर्शन केले. तसेच यशस्वी उद्योग उभारण्याकरिता आवश्यक कौशल्य व तांत्रिक बाबींची माहिती वानखेडे यांनी दिली. नाचणगाव येथील सरपंच ॲडव्होकेट निलिमा राऊत यांनी उपस्थित मुलींना कायदेविषयक विस्तृत मार्गदर्शन केले. सध्या अस्तित्वात असलेले कायदे महिलांना न्याय मिळवून देण्याकरिता कसे उपयोगी आहेत याबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष DL Gaydhani यांनी अध्यक्षीय भाषणात महिलांना उद्योग उभारणीकरिता अस्तित्वात असलेल्या सरकारी योजनेबद्दल माहिती दिली. तसेच भांडवल उभारण्याकरिता बँकेकडून कशाप्रकारे अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते याबद्दल विस्तृत मार्गदर्शन केले. महिलांनी सरकारी योजनांचा लाभ घेऊन कौशल्य प्राप्त करून स्वतःची व कुटुंबाची आणि समाजाची प्रगती साध्य करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. विशेष म्हणजे महिला दिनाच्या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन संस्थेतील पुरुष मंडळींनी अतिशय उत्साहाने पार पाडले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.